धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. अगदी पहिल्या दिवसापासून आंदोलनाच्या आम्ही Delhi च्या रस्त्यावरती झुंडबाजी करणारे, झुंडशाही करणारे, दंगली, विकृत मानसिकतेचे राकेश टिकैत सारख्या नेत्यांवरती टीका करत आलेलो आहोत आणि त्यांची बाजू घेणारे सातत्यानं असा एक मुद्दा तेव्हा मांडत होते, म्हणजे 2019ची गोष्ट, जेव्हा कोरोना सुरू झालेला होता. या भर कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा जेव्हा हे रस्त्यावरती आंदोलन करून बसून राहिले होते, 2020ची गोष्ट आहे मला वाटतं, त्याही पासून अगदी पहिल्या दिवसापासून आम्ही असं म्हणत आहोत की ह्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या शेती विरोधी आहेत, शेतीच्या हिताच्या विरोधामध्ये आहेत, शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आहेत. हे एजंट आहेत, हे टूलकिटचा एक भाग आहे, आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे. आणि तेव्हा त्यांना तर पाठिंबा देणारे काय आणि कसे आहेत ती वेगळी गोष्ट, पण आम्हाला जेव्हा सगळे बोंबा मारायचे, गोदी मीडिया म्हणायचे, आत्ताची काय परिस्थिती मी तुम्हाला सांगतो. हे राकेश टिकैत आत्ता 15 ऑगस्टच्या ह्याच्या आम्ही त्याचा एक Video केला होता. 15 ऑगस्टला आम्ही Delhi ला ट्रॅक्टर मोर्चा कसा काढणार काय यांनी वारेमाप हवेत घोषणा केल्या होत्या. प्रत्यक्षात ते सगळं फुस झालं, परवानगी पण मिळाली नाही, ह्यांच्यातही काही कोणी पाठीमागं लोक आहेत असं दिसलं नाही आणि ते सगळ्याच्या सगळं हवेमध्ये उडून गेलं. आता त्यांनी परत एकदा असं वक्तव्य केलेलं आहे, बांगलादेशमध्ये जी परिस्थिती उद्भवलेली आहे त्या पार्श्वभूमीवरती तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे हे कोणाच्या हातामध्ये आहेत. आम्ही जे वारंवार म्हणतो की आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट असं जे तुंतुणं, ते एक ज्येष्ठ पत्रकार आहेत ना, त्यांचं नाव मी आता घेत नाही, ते वाजवायचे आणि हे सगळे बदमाश त्याचाच कसा भाग आहे तुम्हाला दिसून येईल. तुम्ही पहिले राकेश टिकैतचे हे वक्तव्य बघा.
भाई बांग्लादेश में 15 साल से जो आदमी सत्ता पर काबिज है, विपक्ष के नेता सब जेलों में बंद है, तो यही तो हर्ष होता है। यही हाल यहाँ होगा। ये ढूंढे नहीं मिलने के, जनता बहुत गुस्से में है और फिर हर्ष वहां जैसा होगा, बांग्लादेश जैसा।
बघितलं, ऐकलं? आता भारताचा बांगलादेश कसा होईल म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सत्ताधाऱ्याला पळून कसं जावं लागेल. आत्ताच लोकसभेच्या निवडणूक झालेल्या आहेत, 4 जूनला आत्ताच निकाल लागलेला आहे, 2 महिने पण त्याला पूर्ती झालेली नाहीत अजून, 1.5 महिना झालेला आहे जेमतेम. आणि त्यावेळेस हे वक्तव्य काय करायला लागलेत की भारताचा जो लोकशाहीच्या मार्गानं निवडून आलेला सत्ताधारी आहे त्याला पळून कसं लावता येईल. म्हणजे ही मानसिकता बघा सगळ्यात पहिले काय, शेतीचं हित काय आणि कसं हे बघत नाही, ते जे दुश्मन आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगतो.
पहिल्यांदा बघा की रस्त्यावरती उतरायचं, आंदोलन करायचे, 15 ऑगस्टच्या दिवशीच आंदोलन करायचं, 26 जानेवारीच्या दिवशीच लाल किल्ल्यावरती हल्ला करायचा, ट्रॅक्टर उलटल्यामुळे शेतकरी एक मरून गेला तर पोलिसांच्या गोळीबाराने कसा मारला असं राजदीप सरदेसाई सारखे हे जे लिब्रांडू बदमाश पत्रकार आहेत ना, यांनी खोटारडेपणा केलेला आहे. नंतर मग ते पुढे आलं, त्यांना ते ट्विट डिलीट करावं लागलं, माफी मागावं लागली. पण ही टूलकिट काय ते समजून घ्या तुम्ही. किंवा बांगलादेश आपल्या कसा पुढे हॅपीनेस इंडेक्समध्ये जे ते Video करणारे जे होते ना हे लिब्रांडू पत्रकार युट्यूबवर, नाव त्यांचं मी आता घेत नाही, ते ताबडतोब कसे खोटे ठरले, कारण की त्यांनी केलेला Video प्रसारित झाल्याच्या नंतर काही दिवसातच बांगलादेशाची काय परिस्थिती झाली तुमच्या समोर. आणि आता बांगलादेशासारखा भारताचे हाल करूत हा असं म्हणतो आहे राकेश टिकैत, ज्याची बुद्धी सगळी घुटण्यामध्ये आहे. बुद्धी फक्त घुटण्यामध्ये नाही असं नाही प्रकार. हे जे जाट आहेत ना सगळे, त्यांच्या ह्याच्यामध्ये एक म्हण आहे त्यांच्याच भाषेमध्ये, जाट और 16 दुने 8. हे ठरून ठरून चालू आहे. म्हणजे हा बदमाशपणा जो आहे ना, म्हणजे शेतकऱ्याच्या हिताचं आव आणायचं आणि प्रत्यक्षामध्ये शेतीचाच गळा घोटायचा, देशविरोधी कारवाई करायचा, हे सगळं मी तुमच्या समोर ठेवतोय. म्हणजे ह्याच्यातला सगळ्यात पहिले सर्वसामान्य नागरिकांच्यासाठीचा असलेला मुद्दा अतिशय जिव्हाळ्याचा असलेला तो असा आहे की आपला देश, आपल्या देशाची एकात्मता आणि अखंडता, आपल्या देशामधली लोकशाही, आपल्या देशामध्ये वाढू पाहिलेली बाजारपेठ, ह्या सगळ्याच्या विरोधामध्ये जे जे घटक आहेत ना, त्याच्या हे सगळे त्याचे हस्तक आहेत. म्हणून तुम्हाला लोकशाहीच्या मार्गाने निवडणुका झाल्या, निवडणुका शांततेनं पार पडल्या, अगदी यांच्या हरियाणामध्ये सुद्धा पार पडल्या, ह्यांना काहीही त्याच्यात प्रभाव दाखवता आला नाही. स्वतः राकेश टिकैतला कधीच निवडून येता नाही आलं, ग्रामपंचायत पण निवडून आणता नाही आली. ते राकेश टिकैत आता भारताचा बांगलादेश करू म्हणत आहे, त्याच्या पाठीमागे लोकशाही विरोधी शक्ती आहे, ते सगळ्यात पहिले लक्षात घ्या. ज्यांना प्रत्यक्ष लोकशाहीनी निवडून आलेल्या सरकारचं किमान त्यांना काही त्याचं उरलेलं नाहीये आणि ते उघडपणे रस्त्यावरती उतरणे, गुंडागर्दी करणे आणि जसं मागं केलं होतं त्या पद्धतीनं रस्ते अडवून सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरणे, हे सगळ्यात पहिले यांचं जे काम आहे देशविघातक आहे, लोकशाही विरोधी आहे. आणि संविधान बचाव, संविधान बचाव, हातामध्ये त्या संविधानाच्या पुस्तकाचं पॉकेट बुक्स घेऊन बोंबा करणारे जे सगळे आहेत ना, हे डांबरट नौटंकीवाले, ते सगळे यांच्या पाठीशी आहे. म्हणजे पहिला जो मुद्दा आम्हाला तुमच्या समोर स्पष्टपणे ठेवायचा आहे की हे सगळे कसे लोकशाही विरोधी, देशविरोधी, संविधान विरोधीच आहेत हे. दुसरा जो मुद्दा आता परत पुन्हा येतो की शेतकऱ्यांचं नाव पुढं करून हे सगळं चालू आहे. आम्ही तुम्हाला परत आठवण करून देतो, जे 3 कृषी कायदे आलेले होते ते 3 कृषी कायदे शेतकरी संघटनेचे संस्थापक नेते आदरणीय शरद जोशी यांनी जो मार्शल प्लान सांगितलेला होता त्याला अनुकूल असे ते होते.
मूळ जे शेती विरोधी कायदे आहेत त्यांच्यामधून शेतकऱ्याची सुटका करून त्यांना शेतीच्या विकासाची नवीन वाट दाखवणारे बाजारपेठेचं स्वातंत्र्य, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य आणि शेतीविरोधी कायद्यातून सुटका अशी जी त्रिसूत्री शरद जोशींनी सांगितली होती ती सुटका देणारे हे तीन कृषी कायदे होते. हे जे सगळे बदमाश आहेत, हे जे सगळे हस्तक आहेत, हे जे सगळे नेहरूंच्या समाजवादी भीकवादी अर्थनीतीचे हे जे सगळे समर्थक आहेत, त्याच्यामध्ये डावे आले, कम्युनिस्ट आले, समाजवादी आले, Congress वाले आले आणि आता नवीन जी भर पडलेली ती भाजप संघ मोदी विरोधातले, हे सगळे जे सगळे होते यांना हे कृषी कायदे नको होते. स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी भाजपनी ते कृषी कायदे मोदींनी ते मागे घेतले. अर्थात त्यांना त्यांचा उत्तर प्रदेशमध्ये फायदा झाला, परत त्यांची सत्ता आली, केंद्रातही फायदा झाला, त्यांची परत 2024 मध्ये सत्ता आली. पण ह्या सगळ्यामधून मारल्या काय गेलं असेल तर शेतकरी हित, कृषी हित. आता हे मागणी करतायत की MSP की लीगल गारंटी चाहिए. आम्ही ह्याच्यावरती वारंवार Video केले, आता तुम्हाला परत तो मुद्दा अतिशय छोट्या ह्याच्यात समजून सांगतो. MSP की लीगल गारंटी नावाची जी गोष्ट आहे ना, जो भंपकपणा आहे ना, एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शासन फक्त गहू आणि तांदळाची खरेदी करतं, बाकीच्या कडधान्याची किंवा बाकीच्या धान्याची खरेदी अतिशय किरकोळ आहे. फक्त थोडाफार बफर स्टॉक सोडला तर गव्हर्नमेंट खरेदी करत नाही. रॅशनवरती प्रामुख्यानं गहू आणि तांदूळच मिळतं, याच्याशिवाय दुसरं काही मिळत नाही. इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट, आवश्यक वस्तू कायदा, ह्याच्यामध्ये हे सगळे अन्नधान्य टाकलेले असल्यामुळे त्याच्या बाजारपेठेवरती प्रचंड प्रमाणात सरकारचं नियंत्रण आहे. ह्याचे भाव वाढू नयेत या नावाखाली म्हणून जी गळचेपी केली जाते आणि ती सगळी शेतकऱ्याच्या आत्महत्येचं मूळ कारण आहे. या इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट, आवश्यक वस्तू कायद्याच्या बाहेर जो काही शेतमाल आहे त्याचा शेतकरी तुम्हाला आत्महत्या करताना दिसत नाही. फळं असो, भाज्या असो, फुलं असो, पण धान्याचा जो शेतकरी आहे, कोरडवाहू जो शेतकरी आहे, त्याच्याच गळ्याभोवती हा सगळा फास बसलेला आहे. आणि जेव्हा हे MSP की लीगल गॅरंटी द्या असं म्हणतात तेव्हा ह्यांचा सगळ्यात जास्त नालायकपणा किंवा त्यांना समर्थन करणाऱ्यांचा बौद्धिक भ्रष्टाचार असा आहे की सरकार, जगातलं कुठलंही सरकार त्याच्या शेतामध्ये, त्याच्या देशामध्ये तयार झालेला शेतमाल खरेदी करू शकत नाही. दुसऱ्यांनी खरेदी काय करावं हे त्याच्या भावासाठी तुम्ही अडून बसणार आणि जर दुसरा जर खरेदी करणार नाही म्हटलं त्याचं काय करायचं यांच्याकडे आजही उत्तर नाहीये. MSP जाहीर केली, त्या MSP प्रमाणे खरेदी करायचं असं ठरलं आणि स्वतः सरकारने त्याची लिमिट संपल्याच्या नंतर सोडून दिली. जेव्हा खरेदी उरलेला शेतमाल तुम्ही MSP किंमत जाहीर केलेली आहे, समजा तो व्यापारी म्हणला की मला नाही परवडत या भावामध्ये खरेदी करायचं नाही कारण की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भाव पडलेले, तेव्हा तो शेतकरी, तो व्यापारी तो माल खरेदी करणार नाही. आणि कुठलाही कायदा जगातला एखाद्या व्यापाऱ्याला माल तुम्ही ह्याच खरेदी करणार असाल तर ह्या भावानं खरेदी करा असं म्हणू शकतो, पण जगातला कुठलाही देश, कुठलाही कायदा कुठल्याही व्यापाऱ्याला तू खरेदी करच असं म्हणू शकत नाही.
आणि उलट जेव्हा भाव वाढलेले असतात तेव्हा तुमची जी MSP असती ती कमी असते, बाजारात भाव जास्त असतात. नॅचरली व्यापारी त्या MSP प्रमाणे चिकटून राहतो आणि म्हणतो की मी जास्त भावानं खरेदी करणार नाही, शासनाने ते ही MSP सांगितली, आम्ही त्यांना खरेदी करू. याचं कुठलंही शास्त्रीय उत्तर ह्या बदमाशांकडे नाही, कारण की हे स्वतः त्या व्यापाऱ्यांचे दलाल आहेत. म्हणून ही MSP ची लीगल गॅरंटी मागतात. MSP ची लीगल गॅरंटी म्हणजे शेतकऱ्याच्या कपाळावरती ठोकलेला खिळा आहे, त्याच्यावरती भाव चढूच शकत नाहीत आणि जर खाली उतरले तर तुम्हाला कोणी वाली नाही. म्हणजे MSP ची लीगल गॅरंटी नावानं जे काही आहे ते सगळं तुम्ही ह्या शेतीच्या व्यापाऱ्याच्या दलालांच्या हाती सगळी व्यवस्था देण्याचं कारस्थान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये ढवळाढवळ करायचं कारस्थान आहे आणि सगळ्यांना शेतमाल जवळपास कमी किमतीत आणि फुकट उपलब्ध करून देण्याचं कारस्थान हे लक्षात घ्या. हिच्यावरची उसंतवाणी. भारताचा म्हणे करू बांगलादेश धमकी आवेश टिकेतची. Delhi मध्ये ज्यांनी केली झुंडशाही धोका लोकशाही ओळखा हा. कृषी कायद्यांचा केला सत्यानाश गळ्यालाच पाश कुणब्याच्या. MSPची गॅरंटी लीगल मागणी कुटील अशास्त्रीय. लिब्रांडूंची मागे पाठिंब्याला फौज दंगलीची मौज हवी त्यांना. तिरंग्याचा ज्यांनी केला अपमान द्वेषाची कमान देशद्रोही. कांत शेती नावे केला नाच नंगा कायद्याचा इंगा दाखवा हो, कायद्याचा इंगा दाखवा. शेती आणि शेतकऱ्याच्या नावानं टिकेत सारख्यांचा जो नंगा नाच चाललेला आहे आणि त्याला जे पाठिंबा देणारे सगळे लिब्रांडू आहेत यांना कायद्यानंच इंगा दाखवला पाहिजे. हे सगळे शेतीच्या स्वातंत्र्याच्या विरोधामध्ये आहेत. हे सगळे शेतकऱ्याला त्याच्या भोवतीचा असलेला जो हा सगळा कायदे आणि नियमाचा जो फास आहे तो अजून आवळत निघाले, जेणेकरून शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. कृषी कायदे मागं घेतल्याच्या नंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या आत्मामध्ये बिलकुल कमतरता म्हणजे संख्या आकडा कमी झाला, त्याचं कारण हे आहे, कारण की तुम्ही हा जो धान्याचा शेतकरी आहे त्याचा गळा आवळून धरलेला आहे, त्यामुळे तो शेतकरी त्यातून वरती उठू शकत नाही. आणि हे बदमाश टिकेत सारखे शेतकऱ्याचं नाव घेऊन प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या गळ्यावरती बसलेले आहेत आणि बाकीच्यांना असं सांगतात की बघा हा शेतकरी तडफडतो आहे, त्याचा श्वास गुदमरला, कारण की तुम्ही स्वतः त्याच्या गळ्यावरती बसलेले आहात. टिकेत सारखे आणि त्याला पाठिंबा देणाऱ्यांचं हा सगळा कट ओळखा आणि ह्यांना कायद्यानं इंगा दाखवा. इथेच थांबूया. धन्यवाद.